नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या सत्रामध्ये. मित्रांनो, आजचे व्यक्तिविशेष आहे सरदार वल्लभभाई पटेल. भारतीय स्वातंत्र्य आंदोलनातील एक ज्येष्ठ नेते व सशस्त्र भारताचे पहिले उपपंतप्रधान म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल. त्यांचा जन्म लेवा पाटीदार शेतकरी कुटुंबात 31 ऑक्टोबर 1875 रोजी करमसद येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लाडबाई. विद्यार्थी दशेतच त्यांनी विद्यार्थ्यांची संघटना उभी करून एका कठोर शिक्षकाविरुद्ध 3 दिवसांचा यशस्वी संप घडवून आणला होता. त्यांचे प्राथमिक शिक्षण करमसद येथे घेऊन पुढील शिक्षण त्यांनी पेटलाड, बडोदा व नडियाद येथे घेतले. विद्यार्थी दशेतच जव्हेराबाई यांच्याबरोबर त्यांचा विवाह झाला. 1897 साली नडियाद होऊन ते मॅट्रिक झाले. घरच्या गरिबीमुळे त्यांना महाविद्यालयीन शिक्षण घेता आले नाही. ते त्यावेळची वकिलीची परीक्षा उत्तीर्ण झाले. वकिलीत पैसे मिळवून बॅरिस्टर होण्याची त्यांना जबरदस्त महत्त्वाकांक्षा होती. ते मुख्यतः फौजदारी खटले गोध्रा येथे चालवीत. वकिलीत त्यांना पैसा व प्रतिष्ठा दोहोंचा लाभ झाला. त्यांनी इंग्लंडला जाण्याकरिता 10,000 रुपये जमवले आणि पारपत्रही काढले. परंतु आद्याक्षरातील सारखेपणाचा फायदा घेऊन त्यांचे वडील बंधू बॅरिस्टर होण्यासाठी 1905मध्ये इंग्लंडला गेले. त्यांचे नाव होते विठ्ठलभाई पटेल. वल्लभभाई यांनी त्यांना संमती तर दिलीच, पण आपले पैसे व कपडेही दिले व त्यांचा प्रपंचही चालवला. वल्लभभाईंच्या पत्नी 1909 साली वारल्या. पुढील वर्षी ते बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडला गेले. या परीक्षेत त्यांचा पहिला क्रमांक आला व 50 पाऊंडांचे पारितोषिक त्यांना मिळाले. 1913 साली ते परत आले व अहमदाबाद येथे त्यांनी वकिली सुरू केली. प्रारंभी ते लोकमान्य टिळकांच्या जहाल पक्षात सामील झाले. त्यांचे प्रारंभीचे जीवन काहीसे विलासी व चैनीचे होते. क्लब, पत्ते खेळणे यात ते उरलेला वेळ घालवीत. महात्मा गांधी अहमदाबादला येईपर्यंत त्यांची ही दिनचर्या चालू होती, पण 1917मध्ये गांधींच्या सहवासाने ते पूर्णतः बदलले. महात्मा गांधी गुजरात सभेचे अध्यक्ष व वल्लभभाई चिटणीस झाले. त्यांनी 1917-18 सालच्या खेड्या सत्याग्रहात हिरिरीने भाग घेतला आणि तो यशस्वी करून दाखवला. अहमदाबाद नगरपालिकेत ते याच वर्षी निवडून आले, तर पुढे 1914 ते 28 दरम्यान ते नगरपालिकेचे अध्यक्ष झाले.
त्यांनी अनेक सुधारणा करून अहमदाबाद स्वच्छ सुंदर शहर केले. त्यांनी केलेल्या सुधारणांमध्ये जलनिकास व्यवस्था व पाणीपुरवठा योजना या दोन महत्त्वाच्या होत. त्यावेळी गुजरातमध्ये वेठबिगार पद्धती होती. त्यांनी प्रयत्न करून ती पद्धत बरीच मर्यादित केली. रौलट कायद्याचे त्यावेळी त्यांनी आक्षिप्त राष्ट्रीय साहित्य विकले व सार्वजनिक निदर्शनांमध्ये भाग घेतला. गांधींच्या असहकारितेच्या चळवळीत वल्लभभाई आघाडीवर होते. त्यांनी सुखासीन राहणीमानाचा त्याग केला व तात्काळ वकिली सोडली. या सुमारास 10 लाखांचा निधी गोळा करून गुजरात विद्यापीठाची त्यांनी 1920मध्ये स्थापना केली. 1921 साली ते गुजरात प्रांतिक काँग्रेसचे अध्यक्ष झाले आणि लवकरच अहमदाबाद काँग्रेस अधिवेशनाचे ते स्वागताध्यक्ष बनले. 1923 सालच्या नागपूर झेंडा सत्याग्रहात त्यांच्याकडे नेतृत्व होते. त्यांनी तो सत्याग्रह यशस्वी केला. 1927 साली ते नगरपालिकेचे अध्यक्ष असताना गुजरातमध्ये जलप्रलय झाला. पूरग्रस्तांना मदत करण्याच्या कामी त्यांनी केलेली कामगिरी अविस्मरणीय होती. 1928च्या फेब्रुवारीत बारडोलीला करबंदीची चळवळ जोरात सुरू झाली. त्या लढ्याची संपूर्ण योजना वल्लभभाईंची होती. फेब्रुवारी 1928 ते ऑक्टोबर 1928 पर्यंत हा लढा चालूच होता. त्यात त्यांना घवघवीत यश मिळाले. त्यांचे नाव सर्व भारतभर दुमदुमू लागले व याच वेळी सरदार ही उपाधी त्यांना प्राप्त झाली. 1930 साली मिठाच्या सत्याग्रहात त्यांनी भाषणबंदीचा हुकूम मोडला आणि रास या गावी भाषण केले. त्यामुळे त्यांना शिक्षा व तुरुंगवास भोगावा लागला. यानंतर त्यांना 3 महिने 9 महिने अशा आणखी शिक्षा झाल्या. सरदारांचे कर्तृत्व व काँग्रेसमधील त्यांचे कार्य यांचा विचार करून त्यांना कराची काँग्रेसचे अध्यक्षस्थान देण्यात आले. गांधीजींबरोबरच त्यांनाही 1932मध्ये अटक झाली व येरवड्यात स्थानबद्ध करण्यात आले. त्यांना जुलै 1934मध्ये सोडण्यात आले. पुढे बिहारच्या भूकंपाच्या वेळी काँग्रेसचे विधिमंडळ प्रवेशविषयक धोरण बदलले. त्या साली पार्लमेंटरी बोर्ड स्थापन झाले आणि सरदार त्यांच्या उपसमितीचे अध्यक्ष झाले. 1936 साली पुन्हा त्यांना प्रांतिक कायदेमंडळाच्या निवडणूक मंडळाचे अध्यक्ष केले. सरदारांची ती कामगिरी अत्यंत मोलाची होती. 1938च्या हरपूर काँग्रेसचे ते स्वागताध्यक्ष आणि सुभाषबाबू हे अध्यक्ष होते. त्याच साली राजकोटच्या महाराजांच्यावर संस्थानी प्रजेतर्फे त्यांनी तडजोड केली, पण महाराजांनी ती तडजोड अमान्य केली.
सरदारांनी कायदेभंग सुरू केला. त्याच कारणाने गांधींना 3 ते 7 मार्च 1939 दरम्यान उपवास करावा लागला. 1940च्या नोव्हेंबरमध्ये वैयक्तिक सत्याग्रहात त्यांना स्थानबद्ध करण्यात आले. 8 ऑगस्ट 1942 रोजी छोडो भारतचा ठराव संमत होण्यापूर्वीच सरदारांनी गुजरात हा काबीज केला होता. 9 ऑगस्टला त्यांना अहमदनगरच्या किल्ल्यात इतर काँग्रेसच्या नेत्यांबरोबर ठेवण्यात आले व 15 जून 1945 रोजी त्यांची सुटका झाली. सुटकेनंतर सिमला परिषद, कॅबिनेट मिशन वगैरे त्यांनी भाग घेतला. त्यांच्या मध्यस्थीने मुंबईच्या नाविक बंडाला आळा घातला गेला. 2 सप्टेंबर 1946 रोजी हंगामी मंत्रिमंडळात गृहमंत्री म्हणून ते समाविष्ट झाले. घटना परिषदेचे ते सभासद होतेच. त्यांनी सुरुवातीला कम्युनिस्टांची बंडे निपटून काढली, पण सरदारांचे सर्वात मोठे, महत्त्वाचे व राष्ट्रीय ऐक्याचे काम म्हणजे संस्थानांच्या विलीनीकरणाचे काम होय. त्यांनी हैदराबाद, जुनागड व काश्मीर सोडून इतर सुमारे 550 संस्थाने भारतात विलीन केली. पुढे त्यांनी हैदराबाद संस्थानही पोलीस कारवाई करून खालसा केले. या विलिनीकरणाच्या कार्यात त्यांना व्ही. पी. मेनन यांचे बहुमोल सहाय्य झाले. प्रसिद्ध सोरटी सोमनाथ मंदिराच्या पुनरुज्जीवनासाठी व व्यवस्थेसाठी त्यांनी एक निधी उभा केला. अस्पृश्यांना या देवळात प्रवेश व पूजा करण्याचा हक्क विश्वस्त पत्रकात वल्लभभाईंनी नमूद केला. तसेच सर्व धर्माच्या व्यक्तींना सर्व खुल्या प्रवेशाची तरतूदही त्यात नमूद केली. ही त्यांची इच्छा पुढे 1951मध्ये पूर्ण झाली. महात्मा गांधींचा 30 जानेवारी 1948 रोजी वध झाला. आपण गृहमंत्री असताना ही घटना घडावी यामुळे ते अत्यंत उद्विग्न झाले. यानंतर काही दिवसांनी त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर त्यांची प्रकृती हळूहळू खालावत गेली. 31 ऑक्टोबर 1948 रोजी मुंबईत त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी रत्नजडित सोन्याचा अशोक स्तंभ आणि चांदीची मोठी प्रतिमा त्यांना अर्पण करण्यात आली. त्यांना नागपूर, प्रयाग, उस्मानिया यासारख्या अनेक विद्यापीठांनी सन्माननीय डॉक्टरेट पदवी दिली. त्यांच्या अमृत महोत्सवानिमित्त 1950 साली अहमदाबाद शहरातर्फे त्यांना 15 लाख रुपयांची थैली अर्पण करण्यात आली. त्यानंतर सरदार पटेलांची प्रकृती अधिकच क्षीण झाली. हवा पालटण्यासाठी ते 23 डिसेंबरला मुंबईस आले व तेथे त्यांच्या हृदयविकाराच्या झटक्याने अंत झाला.
त्यांच्या मुलाचे नाव ढायाभाई व मुलीचे नाव मणिबेन असे आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आणि त्यानंतरच्या स्वातंत्र्योत्तर भारतात वल्लभभाईंना मानाचे स्थान आहे. एकात्म भारताचे ते खरे शिल्पकार असून काँग्रेसच्या पक्षसंघटनात्मक कार्यात त्यांच्या सिंहाचा वाटा होता. भारताचा पोलादी पुरुष म्हणून त्यांची जगभर ख्याती होती. ते धार्मिक व परंपरागत विचारसरणीचे होते आणि वृत्तीने अत्यंत कणखर होते. ते स्वतःला सामान्य शेतकरी व काँग्रेसचा एक नम्र सैनिक म्हणत. शेतकऱ्यांमध्ये स्वाभिमान निर्माण झाला यात आपण कृतार्थ झालो असे ते मानित. साधी राहणी, उच्च विचार आणि तात्काळ कृती यावर त्यांचा भर असे. जवाहरलाल नेहरूंचा समाजवादी आदर्शवाद त्यांना मान्य नव्हता. ते पूर्णतः वास्तववादी होते. त्यांचे व नेहरूंचे अनेक तात्विक मतभेद होते, पण महात्मा गांधी या एका दुव्यामुळे ते काम करीत होते. शिवाय या दोघांना व्यक्तिगत मतभेदांपेक्षा देशाचे कल्याण व भवितव्य श्रेष्ठ वाटे. देशाच्या फाळणीमागील द्विराष्ट्रवाद त्यांना अमान्य होता. मुसलमानांनी भारतीयांमध्ये एकरूप व्हावे असे त्यांना वाटे, पण तत्कालीन परिस्थितीच्या दबावाखाली व गांधींमुळे त्यांनी ती योजना नेहरूंबरोबर मान्य केली. स्वतःच्या इच्छेप्रमाणे सर्व गोष्टी घडवून आणणारी चाणाक्ष बुद्धी, कठोर शिस्त व परिस्थितीचे विलक्षण आकलन हे राजकारणी मुत्सद्याला आवश्यक असणारे गुण त्यांच्यात होते. कोणत्याही प्रश्नाकडे ते फलप्रामाण्यवादी दृष्टिकोनातून पाहत, म्हणूनच त्यांना बिस्मार्कपेक्षा श्रेष्ठ राजकारणपटू असे म्हणून गौरवण्यात येते. मित्रांनो, हे होते आजचे आपले व्यक्तिविशेष सरदार वल्लभभाई पटेल. मित्रांनो, आमच्या या व्यक्तिविशेष कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.